आपण एक वाक्य घेऊन आपल्या अंतरात्म्याला म्हणजे इन्नर माइंडला ते वाक्य, ते अफर्मेशन आपण सूचना देत आहोत. तर ही सूचना कशासाठी की माणसाच्या मनाच्या दोन अवस्था असतात. त्यापैकी पहिली अवस्था असते ती अवस्था असते आउटर माइंड, त्याला आपण बाह्य मन म्हणतो. आणि दुसरी अवस्था जी असते ती इन्नर माइंड, त्याला आपण अंतर्मन म्हणतो. आता अंतर्मन आणि बाह्यमन हे दोन प्रकारे काम करत असतं. जसं पाण्यामध्ये बर्फ टाकल्यानंतर तो बर्फ काही अंशी पाण्यामध्ये बुडतो व काही अंशी वरती राहतो, असं आपल्या मनाचं असतं. बाह्यमन जे असतं ते बाह्यमन जे समोरच्या गोष्टी पाहतं, विचार करतं आणि पटकन निर्णय घेतं, याला बाह्यमन म्हणतो. बाह्यमन विशेषतः आपण ज्या गोष्टी ठरवतो बाह्यमनामध्ये त्यावेळी त्या गोष्टी फारशा यशस्वी होत नाहीत. जे आपण कल्पना करतो, दैववाद, देवावरती विश्वास, हेच आपलं अंतर्मन असतं. यामध्ये अंतर्मनामध्ये आपण काय करत राहतो की एखादा विचार आपण खोलवर जर करणार असेल, त्या अंतर्मनाला हा विचार पॉझिटिव्ह आहे का हा विचार निगेटिव्ह आहे याची जाणीव नसते. तर ते अंतर्मन जो विचार त्याच्या मनामध्ये खोलवर येतो तो यशस्वी करण्यासाठी प्रयत्न होतो. उदाहरण, एखाद्या मुलग्याला अभ्यास खूप करायचा आहे असं तो खोलवर आपल्या विचारानं जर मांडत असेल तर निश्चित तो जीवनामध्ये यशस्वी होणार. एखाद्या मुलाच्या विचारामध्ये चुकीचं वागणं होत असेल तर तो मुलगा आपल्या विचाराला पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करत असेल आणि खोलवर विचार करत असेल तर तो यशस्वी होणार आहे. आता आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपण चुकीचं वागण्यासाठी आपण शाळेमध्ये प्रवेश घेतलेला नसतो, आपल्याला चांगलं आणि यशस्वी बनण्यासाठी आपण प्रवेश घेतलेला असतो. आपल्या आईवडिलांचं कष्ट आणि आपल्या आप्तेष्टांचं कष्ट आणि आपल्यावर आपलं शिक्षक आपल्यावरती जो वेळ खर्च करतात, वेगवेगळ्या मानसिकतेमधून आपल्याला बाहेर काढतात, यांच्या भल्यासाठी आपण खऱ्या अर्थानं चांगला विचार करणं गरजेचा असतो. आज मला तुमच्या समोर या गोष्टी सांगत असताना आनंदही होतो, कारण आत्ताची ही पिढी उद्याची भारताची सक्षम पिढी असते. आज आपण काय म्हणतो, मी माझ्या आई वडिलांचा मुलगा आहे. आज आपण मी माझ्या आई वडिलांचा मुलगा एवढंच नातं तुमचं नसतं बाळांनो, तुमचं नातं असतं हे भारतवर्ष, हे भारत माता ही तुमची आई असते. आणि या भारत मातेचं ऋण फेडण्यासाठी आपल्या क्रांतिकारकाने, समाज सुधारकाने, शास्त्रज्ञांनी, चांगल्या पॉलिटिक्स लीडराने, तत्ववेत्याने या किंवा दार्शनिक लोक झाले, या दार्शनिक लोकांनी आपल्या भारत मातेचं ऋण फेडण्यासाठी आह्यात आपलं आयुष्य झिजवलेलं आहे. म्हणून आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावं, भ्रष्टाचार मुक्त विचार आपल्या मनामध्ये असावेत आणि आपल्या आई वडिलांच्या रोज कष्टाला, आई वडिलांच्या कष्टाला वेळ नसते, आई वडिलांच्या कष्टाला असं थांबण्याचा प्रकार नसतात, ते सतत तुमच्यासाठी कष्ट करत राहतात. म्हणून आपण आई वडिलांच्यासाठी आणि आपल्या देशासाठी आपण एक चांगला सक्षम नागरिक या भारतवर्षाचा होणं गरजेचं आहे. आज तुमच्या समोर मला पॉझिटिव्ह विचार मांडत असताना आपण निकोल टेस्लाच्या काही सूत्र तुमच्या समोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. हे सूत्र असं असतं, निकोल टेस्लाने 369चा रूल दिला की एखादी गोष्ट करत असताना आपण एक चांगला विचार मनामध्ये आणायचा असतो. आपण ज्या ठिकाणी काम करत असेल, आपण जे काम करत राहतो आणि आपण जे काम करणार आहे त्या कामामध्ये निष्ठा ठेवली पाहिजे. आणि ती निष्ठा ठेवत असताना आपण आपल्या विचारामध्ये 3 वेळा, 6 वेळा आणि 9 वेळा आपण ज्या ऑफिसमध्ये असेल, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत असेल, आपण जेवढा वेळ त्याच्यामध्ये देणार असेल, आपण ज्या एज्युकेशन सिस्टीममध्ये शिकत असेल त्याच्या भोवतीनं आपण चांगला विचार घेऊन तेवढ्या फेऱ्या मारणं म्हणजे तुमच्या मनाला एक चांगली संधी उपलब्ध करून आहे.
जीवन यशस्वी करण्यासाठी, आपले जीवन मूल्य सुंदर बनवण्यासाठी आपण आपला अंतरात्मा म्हणजेच त्याला आपण अंतर्मन हे आपलं चांगलं ठेवणं गरजेचं आहे. एखादा विचार आपण निगेटिव्ह घेतला तर त्या अंतर्मनाला तो विचार निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे याची जाणीव नसते. तो विचार यशस्वी करणे एवढंच त्याला समजलेलं असतं. तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांच्या मध्ये पहिल्या यादीमध्ये येतात हे तुमचे आई वडील आणि दुसऱ्या यादीमध्ये येतात हे तुमचे शिक्षक. आणि या शिक्षक आणि आई वडील यांचा विचार करून आपण आपल्या भारत माता, आपली शाळा आणि आपलं घर हे सुधारण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जीवन सुंदर आणि यशस्वी बनवण्यासाठी आपण अहोरात्र कष्ट केलं पाहिजे. येणारा काळ हा खूप सुंदर आहे. म्हणून मला तुम्हाला एक सांगावं वाटतं, 2500 वर्षापूर्वी एका दार्शनिकाने सांगितलं होतं की तुमच्यामध्ये तुम्ही यशस्वी होण्याचा एक बहुमूल्य दागिना आहे, ते म्हणजे तुम्ही. मग त्या दार्शनिकांचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध. यांनी सांगितलं होतं अप दीप भव. म्हणून बाळांनो सांगतो, तुम्ही तुमच्या अंतर्मनाला जेवढं पॉझिटिव्ह, जेवढं चांगलं गुण देशीला तेवढं तुमच्या सर्व तुमच्यावर अवलंबून असणाऱ्या व तुमच्यावर आदर करणाऱ्या सर्व व्यक्तींचं तुम्ही ऋण फेडणार आहात. आज 2 मिनिटं आपण त्यांच्यासाठी एक चांगला विचार धरून आपण यशस्वी बनण्यासाठीचा जो विचार आपण आपल्या वहीमध्ये लिहित आहोत तो विचार आज आपण 25 वेळा लिहायचा आहे. आता आपण तो विचार 25 वेळा आपल्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि तो विचार खोलवर ठेवून आपण यशस्वी बनायचं आहे. चांगलं राहा, निरोगी राहा, चांगलं विचार करा, यशस्वी बना आणि तुमच्या जीवनासाठी आमच्याकडून खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.
मी लिहायला सुरुवात केलं.